नमस्कार, आपण पाहत आहात INDIAN POLICE MITRA news channel. मी सानिका परबकर आपल्या सेवेत हजर. तीनशे एकावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवचाफा महोत्सवात उत्साहामध्ये सुरुवात, दोन हजार रोपांचे वाटप. सावली सोशल सर्कल यांच्या वतीने आयोजित शिव शिवचाफा महोत्सवाला आजपासून औपचारिक सुरुवात झाली. तीनशे एकावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधत प्रायव्हेट हायस्कूल परिसरात झालेल्या उद्घाटन सोहळ्यात पहिल्या टप्प्यात दोन हजार शिवचाफा रोपांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि स्वातंत्र्य सावरकरांनी लिहिलेल्या आरतीने झाली. यानंतर उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या समाजसेवा विभागाच्या विद्यार्थ्यांनी शिवचाफा महोत्सव या विषयावर प्रभावी पथनाट्य सादर केले. यावेळी जिल्हा परिषद सीईओ कार्तिकेयन एस, आध्यात्मिक गुरु बाळ महाराज तसेच स्मॅक कोल्हापूरचे अध्यक्ष व उद्योजक श्री सुरेंद्र जैन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्री जैन यांनी या प्रकल्पासाठी पाच लाख रुपयांची देणगी जाहीर केली. कार्यक्रमामध्ये माजी सैनिक कर्नल विलास सुलकुडे आणि मेजर गिरिजा मोहोळकर दुबे यांचा सत्कार, तसेच भोलेश्वर पलंगे, दत्तात्रय आपटे, सुहास कडू, मधुकर बाचुळकर, दिलीप बनसोडे यांचाही शाल श्रीफळाने गौरव करण्यात आला. शिवप्रतिज्ञा श्री विनय गोखले यांनी घेतली. प्रकल्पाची माहिती किशोर देशपांडे यांनी दिली. सूत्रसंचालन संतोष पंडित यांनी तर आभार प्रदर्शन सखी गोखले यांनी केले. कार्यक्रमात कोल्हापूरमधील अनेक सामाजिक संस्था, पदाधिकारी, पुरस्कार विजेते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवचाफा महोत्सव हे शिवप्रेम एक विधायक उपक्रमातून जोपासण्याचा प्रयत्न आहे आणि महाराजांची प्रेरणा वर्षभर टिकवणारा हा उपक्रम ठरावा अशी भावना अनेक मान्यवरांनी व्यक्त केली. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.